खरं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टीचा तळागाळातला जो कार्यकर्ता आहे तो भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं काम करतो. व्यक्ती विशेष भारतीय जनता पार्टीचं काम नाही तर वैचारिकदृष्ट्या भारतीय जनता पार्टीचं काम आहे.
ऑफिसला गाडी आणला.
आणि आज एक भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता मला मनस्वी आनंदी आहे की अशोकराव चव्हाणांनी भारतीय जनता पार्टीचा विचार मानला, भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण अशोकराव चव्हाणांना कळालं आणि भारतीय जनता पार्टी ह्या देशाचा खऱ्या अर्थाने विकास करू शकतो असे जेव्हा त्यांना भूमिका पडली त्यावेळेस त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा तळागाळातील कार्यकर्ता अशोकरावच्या खांद्याला खांदा लावून पक्षवाढीसाठी इथं काम करेल अशी आपल्याला प्रतिक्रिया.
त्यांच्यासोबत जे काँग्रेसचे आहेत ना, जे त्यांचे आमदार असतील किंवा पदाधिकारी, ते सगळेच भाजपमध्ये येणार आहे. म्हणजे जी काँग्रेस आहे ती भाजपनं होणार आहे. मग कुठंतरी ते तुमच्यासारखे निष्ठावंत असतील तर त्यांना कुठंतरी
संपूर्ण काँग्रेस जरी भारतीय जनता पार्टीमध्ये आलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वाव आहे. आपण बघितलं असेल की माननीय नरेंद्र मोदींनी मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये किंवा ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यात किंवा राज्यसभेच्या नियुक्ती झाल्यात, भारतीय जनता पार्टीचा खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या कार्यकर्ता जो कोणत्याही नेत्याच्या पाठीमागे फिरत नाही अशा कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे. निश्चितच यापुढे सुद्धा भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता खऱ्या अर्थाने काम करेल त्याला या पक्षामध्ये संधी उपलब्ध होईल अशी मला अपेक्षा आहे.
बरं, तुमचा नेता आता चिखलीकर असतील की चव्हाण?
आमचा नेता कमळ आहे, कमळ ज्याच्या हातामध्ये आहे तो आमचा नेता आहे.
भारतीय जनता पार्टीचे सर्वश्रेष्ठ नेते, जगाचे सर्वश्रेष्ठ नेते माननीय नरेंद्र मोदी यांच्या विश्वासावरून भारतीय जनता पार्टीत माजी मुख्यमंत्री ashok chavan यांनी प्रवेश केला. पहिल्यांदा मी त्यांचं नांदेड भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागतही करतो आणि हार्दिक अभिनंदन करतो. खरं तर ashok chavan हे खूप मॅच्युअर्ड नेते आहेत, तळागाळातल्या आणि सगळ्या समाजाच्या लोकांना घेऊन चालणारे लोक आहेत. हे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या वरिष्ठांनी बघितलेलं आहे आणि ते तुम्हाला आतापर्यंतचा अनुभवसुद्धा आहे. नांदेडचा विकास किंवा नांदेडची भाजप वाढवायची असेल तर असा नेता एक आमच्याकडे पाहिजेत होता. एवढंच नाही, नांदेडचा विकास होईल, नांदेड जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला होईल, त्याशिवाय मराठवाडासुद्धा भाजपचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
चव्हाणांची मोठी ताकद आहे, त्यांचे आमदार आहेत, जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात आहे, महापालिका त्यांच्या ताब्यात आहेत, मोठे कार्यकर्ते आहेत, ते सर्वच आता चव्हाणांच्या मागे येणार. मग भाजपाचे जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अन्याय होईल असं वाटते का?
हा बघा, भारतीय जनता पार्टी ही जगातली सर्वात मोठी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी एका कुठल्या कास्टची नाही आहे. भारतीय जनता पार्टी जो कोणी काम करेल तो फक्त इथं नेता होतो, कोणासोबत आला म्हणून तो नेता होत नाही. बघायचं झालं तर मागच्या 3 महिन्यात उदाहरणं ठरली, चौथ्या बेंचवर बसलेला आमदार डायरेक्ट मुख्यमंत्री होऊ शकतो, किंवा त्या वसुंधरा राजेकडे 70 आमदार घरी घेऊन बसल्या होत्या, त्यांच्या हाताने मुख्यमंत्री कोण अशी भारतीय जनता पार्टी ही फक्त काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच न्याय देणारी पार्टी आहे असं माझं मत नाही आहेच.
भारतीय जनता पक्षाचे आणि भारताचे यशस्वी पंतप्रधान योग पुरुष विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं जे विकसित भारत करायचं स्वप्न आहे आणि त्यांच्या विचाराला आणि राष्ट्राला प्रेम करणारे असं भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि मोदी साहेब आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय नड्डा साहेब, अमित शहा साहेब आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस भाऊ आणि महाराष्ट्र प्रदेशचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. खरंच आज भारतीय जनता पक्षाकरता आणि नांदेडकरांकरता आनंदाचा क्षण आहे. अशोकराव चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळं नांदेडच नसून मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्ष भक्कम होणार आहे. त्यामुळं आज आम्ही जल्लोषचा कार्यक्रम घेऊन भारतीय जनता पक्ष नांदेड जिल्हा महानगरतर्फे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि पूर्ण भारतीय जनता पक्ष त्यांच्याशी पाठीशी राहील आणि त्यांच्यामुळं भारतीय जनता पक्षाला भरभराट येईल अशी आम्ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा अशोकराव आणि त्यांच्यासोबत येणाऱ्या सगळ्या टीमला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
कंदकुर्ते साहेब, आता तुमचा नेता प्रताप पाटील असतील की अशोक चव्हाण?
धन्यवाद. आमचा नेता कमळ, भारतीय जनता पक्ष आणि कमळ. भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता नेता हा कमळाच्या आणि पक्षाच्या मागं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये व्यक्ती श्रेष्ठ नाहीत, पर पक्ष पहिले, राष्ट्र नंतर पक्ष नंतर स्वतः. आता भारतीय जनता पक्षामध्ये व्यक्तीच्या मागं पक्ष नसतोच, हे आपण वारंवार बघितलेलं आहे. त्याच्यामुळं पक्ष आणि कमळ हे आमचं चिन्ह राहील आणि आमचं पक्ष भारतीय जनता पक्ष, आम्ही त्याच्या बांधिलकी राहू आणि त्याच्यासोबत राहू. खूप खूप त्यांना अभिनंदन, शुभेच्छा आणि आभार.
दक्षिणची तयारी,
दक्षिणची तयारी काही अडचण नाही. पक्ष जो आदेश देईल तो मला मान्य आहे.
आता चव्हाण साहेब तुमच्या जवळचे आहेत ना, आले ना भाजप.
पक्षामध्ये चव्हाण सर्वात जास्त खुशी तर मला आहे, कारण माझ्या गल्लीतले आहेत, माझ्या शेजारी आहेत अशोकराव चव्हाण साहेब आणि पूर्वी मी त्यांच्यासोबत 25 वर्ष काम केलेलं आहे.
पूर्वीचे नेते.
ते सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा नेता म्हणून त्याची ओळख आहे. त्याचा जरूर भाजपाला फायदा होईल आणि आम्हाला सर्वांनाही फायदा होईल. त्यांच्या मार्गदर्शनाने भाजप ही भरभराटीला जाईल अशी आमची इच्छा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.